नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. शेतकरी मित्रांनो, एका बाजार समितीमध्ये कांद्याला चार हजार दोनशे रुपयांपर्यंत उच्चांकी दर मिळाला आहे, तर बाकीच्या काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये घसरण देखील होत आहे आणि हे भाव कालचे म्हणजेच दोन जुलैचे आहेत. तर संपूर्ण कांदा भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे अकरा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर आहे दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली आहे तीन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार छप्पन रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे रामटेक, आवक आलेली आहे दहा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.